कोगनोळी येथे रेणुका आंबील जागरण उत्साहात. कोगनोळी येथील हणबरवाडी रोडवर असणाऱ्या रेणुका मंदिरामध्ये आंबील जागरण सोहळा संपन्न झाला. आंबील जागरण सोहळ्यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले होते. प्रत्येक वर्षाला फेब्रुवारी महिन्यात सौंदत्ती यल्लमा रेणुका यात्रा जाते. शेकडो भाविक या यात्रेला जात असतात. सकाळी देवीच्या मूर्तीला बाबासाहेब निकम व योगेश चौगुले यांच्या हस्ते अभिषेक व विधिवत पूजन केले. दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. सायंकाळी 7 वाजता मान्यवरांच्या उपस्थितीत देवीची आरती केल्यावर हजारो भाविकांना महाप्रसादाचे वाटप केले. आंबील जागरण सोहळ्यानिमित्त भाविकांनी मंदिरामध्ये दर्शनासाठी गर्दी केली होती. मंदिर परिसरात नारळ, साखर, कापूर, प्रसाद, आईस्क्रीम, भेळ आदीचे स्टॉल थाटण्यात आले होते. संध्याकाळी 9 वाजता श्री रेणुका जागरण संगीत पार्टी गजबरवाडी यांचा रेणुका देवीच्या गाण्यांचा जागरण कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाचे उद्घाटन भाऊसाहेब पाटील यांनी श्रीफळ वाढवून केले. यावेळी रेणुका जागरण पार्टी यांनी देवीची विविध गीते गाऊन भाविक भक्तांना मंत्रमुग्ध केले. यावेळी बाळासाहेब रावळ, शिवाजी नाईक, राजगोंडा पाटील, नरसू पाटील, सी के पाटील, रावसाहेब पाटील, भाऊसाहेब चिंचणे, कृष्णात अक्कोळे, अर्जुन पोवाडे यांच्यासह अन्य भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. महालक्ष्मी फॅन्सी स्टोअर, मुख्य बस स्टँड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारच्या ज्वेलरी, बांगड्या, कॉस्मॅटिक्स, लहान मुलांची खेळणी, भेटवस्तू, व्हॅनिटी बॅग, पर्स मिळेल. संपर्क संतोष चौगुले, किर्लोस्कर, न्यू गणेश बेकरी समोर, बस स्टँड, कोगनोळी. 8197147090 व 7022279413. एकवेळ अवश्य भेट द्या.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.